हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आत्ता वाजत आलेले आहेत जवळपास आठ आणि आत्ता एवढ्या उशीर आम्ही जाणार आहोत डीमार्टमध्ये. अशी पहिलीच वेळ आहे ना आपण एवढ्या उशीर जायची? नाही, त्या दिवशी तुम्ही लवकर आले होते ना, इथं होतं ना नगरमध्ये. त्या दिवशी असं सात साडेसातला गेलो असेल, सात वाजता वगैरे जेवण करून ना. तेव्हा पण नाही, जेवण आल्यावर केलं, जेवण आल्यावर बनवले. तर ही आमची अशी पहिलीच वेळ आहे की आम्ही एवढ्या उशिरा डीमार्टमध्ये जाणार आहे. हो की नाही का? हो की नाही? कालच जायचं होतं पण काल कॅन्सल झालं नंतर, त्याच्यामुळे आज जायचं आहे. आणि खरं तर अजून दोन दिवस आहे महिना संपायला, माझा किराणा वगैरे भरायला, पण माझं जे मशीनचं लिक्विड आहे ते संपले कपड्यांचं. तर मग इथून तिथून थोडंसं
हा आणि कंगवा पण घ्यायचा माझ्या.
तर इथून तिथून थोडंफार घेण्यापेक्षा म्हटलं एकदाच सगळं घेऊ, एक दोन दिवसाने काय फरक पडणार आहे. त्यामुळं आत्ता आम्ही जातोय. हे कामावरून आल्यानंतर यांनी जेवण वगैरे केलं, मी आधीच केलं होतं, हिने थोडंसं खाल्लं. तर फक्त जेवणाचे भांडे राहिलेत घासायचे, बाकी सगळे मी घासून गेली होती. आधी वाटलं होतं की घासून निघावं, पण म्हटलं तिकडं तिकडे जाऊयात पहिलं आणि मग तिकडून आलं की घासूयात. का दोन तर प्लेट आहेत यांच्या आणि नवन्याची आणि एक कढई बस, हो ना?
ठीक आहे का?
ठीक आहे. अजून काय काय घ्यायचंय का आपल्याला डीमार्टमधून? मी गंदेपणा करतो. आणि यावेळेस किराणा थोडासा जास्ती होणार आहे दरवेळेसपेक्षा. जास्ती म्हणजे ना यावेळेस काही एक्स्ट्राच्या गोष्टी घ्यायच्या, त्यामुळे ज्या की लागणारच आहेत, असं नाही की बळच घेते. तर दाखवेल मी काय काय आणलंय ते नंतर, हो की नाही? ओके चलो चला तर आम्ही निघतो. आणि मोठी गाडी घेऊन जाणार आहे, कारण पावसाचा भरोसा नाही आहे, त्याच्यामुळं मग मोठी गाडी घेऊन जाणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जर सामान जास्ती झालं तर टू व्हीलरवर आणायला थोडासा त्रास होतो, त्यामुळे चलायचं. चलो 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 ते चालच नाही.
गो गो गो.
जायचंय खरंच?
हा क्लोज क्लोज क्लोज.
काय
खायची का?
मला मला दिला ना मी कॅडबरी नाही दिली.
मला कॅडबरी नाही का?
काय ठेवली ना.
चला ना मग.
बस ना, मला परत मला मला भरला ना सामान ते मी नाही भरणार बघ.
माझी मस्त आहे का नवन्याची? कुठे आहे नवन्या? दिसतच नाही.
चल टाक त्याच्यामध्ये.
तर काल रात्री ना आम्ही खूप उशीर आलो, म्हणजे जवळपास दहा वाजता घरी आलो आणि त्यानंतर यांची जी जेवलेली ती भांडी वगैरे घासून घेतलेत. तर मग त्यामुळं ब्लॉग जो आहे तो मी कंटिन्यू केला नाही. पण आज सकाळी म्हणजे आज आहे दुसरा दिवस, काल रात्री आम्ही डीमार्टमध्ये गेलो होतो आणि मग म्हटलं चला आज जो व्लॉग आहे तो कंटिन्यू करूयात, म्हणजे व्लॉगचा एंड देखील करता येईल. तर मी ह्यावेळेस काय काय आणलं हे दाखवणार नाही आहे, कारण नेहमीचंच असतं. त्यात फक्त मी ज्या वेगळ्या गोष्टी आणल्या त्या म्हणजे जे आपल्या सिलेंडर ठेवायची जे मिळतं ना सिलेंडर ठेवायला काय म्हणतात त्याला, ते सिलेंडर ठेवायची जी रॅक असते ती आपल्याला ओढता येते इकडे इकडे, तर ती आणली सिलेंडर ठेवायची रॅक. ती दाखवू का मी, ही जी ही ना सिलेंडर ठेवायची ही रॅक, ही सिलेंडर ठेवायची ती रॅक घेऊन आली आहे. त्याचबरोबर अजून एक स्टूल आणला आहे, कारण आमचा जो स्टूल होता ना छोटा तो खराब झाला होता आणि नवन्या तो शक्यतो ते बेसिन आहे ना तिथे ब्रश वगैरे करताना वापरते, तर मला किचनसाठी हवं होतं, म्हणजे उभा राहून वरच्या ज्या गोष्टी आहेत ज्या मी याच्यावर ठेवल्यात त्या किंवा या लॅपवर ज्या पुढे वगैरे असतात त्या मला काढता येतात, त्यासाठी. अजून एक्स्ट्राची मी कुठली गोष्ट आणली वेगळी, बस तेच दोन गोष्टी आणि नवन्याला एक खेळणं आणलं बस. बाकी तर नेहमीचं आपलं जे किराणा असतो तोच आणलेला आहे, वेगळं काही नाही आहे. म्हटलं नेहमी नेहमी तेच तेच काय दाखवायचं, म्हणून म्हटलं यावेळेस नको. मी आज तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे नाचणीच्या लाडूची. तर हे नाचणीचं पीठ मी घेऊन आलेली, तर याचे लाडू बनवायचे, तर ते कसे बनवते मी हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे कढईत मी सगळ्यात आधी आपलं तूप टाकून घेते. हे गावरान तूप आहे घरी बनवलेलं. तर तूप आपण थोड्या थोड्या प्रमाणात टाकणार आहोत, एकदम सगळं तूप आपल्याला यात टाकायचं नाही आहे. तर आधी मी थोडं तूप टाकलं, त्यानंतर हे जे अर्धा किलो पीठ होतं मी जे आणलं होतं डीमार्टमधून नाचणीचं ते, आणि जर वाटीने मोजलं तर साधारण तीन वाट्या असेल, अजून तीन वाट्या नाही पण हलकं हलकं टाकलं तर तीन वाट्या भरेल एवढं हे नाचणीचं पीठ आहे. याला मी साधारण दोन वाट्या तूप वापरलं आहे आणि पाऊण वा म्हणजे पावणे दोन वाट्या साखर यात मी वापरलेली आहे. तर आपण पीठ भाजताना थो थोडं थोडं तूप टाकायचं आणि ते तूप व्यवस्थित मिक्स होईल आणि आपलं जे पीठ भाजताना गाठी होणार नाही याची काळजी घ्यायची. यासाठी आपल्याला जे तूप आहे ते थोडं थोडं टाकायचं. जर एकदम टाकलं तर पिठाच्या खूप साऱ्या गाठी होतात आणि मग ते भाजायला थोडंसं अवघड जातं. त्यामुळं मी अगदी थोडं थोडं भाजते आणि त्यात तूप हे जे आहे ते टाकत जाते, ज्यामुळं पीठ जे आहे आपलं नाचणीचं ते एकसारखं भाजलं जातं, खमंग भाजलं जातं आणि कुठल्याही प्रकारच्या गाठी यात होत नाहीत. तर तुम्ही पाहू शकताय मी जसं जसं तूप टाकून भाजते तर त्याचं ते जे पीठ आहे ते अगदी छान खरपूस असं भाजल्या जाते, त्यामुळं याच्यात थोडं थोडं तूप टाकून हे भाजत जायचं. आणि या स्टेजला याच्यात मी जे ड्रायफ्रूट्स कट करून घेतले, तुम्हाला जे कुठले ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही यात टाकू शकता. फक्त मनुके वगैरे सोडून ड्रायफ्रूट्स बाकी सगळे यात तुम्ही टाकू शकता. आणि आत्ता टाकायचं याचं कारण की मग पिठासोबत आहे ना ते थोडेसे छान असे रोस्ट होतात, भाजल्या जातात आणि त्याची टेस्ट जी आहे ते अजून छान येते. तर माझं पीठ जे आहे ते जवळपास पूर्ण भाजत आलं आहे आणि शेवटच्या वेळेस मी त्याच्यात दोन चमचे तूप टाकत आहे अजून. मी हे घरी बनवलेलं तूप आहे आणि डब्बा मला घासायचा होता म्हणून मी ग्लासात काढून ठेवलं होतं. त्यानंतर आपण याला पुन्हा थोडं थोडंसं भाजून घेणार आहोत या तुपासोबत. आणि एकदा की याचा असा गोळा व्हायला सुरुवात झाली की समजायचं आपलं जे पीठ आहे ते छान असं भाजल्या गेलं. याच्यानंतर याच्यात अजून तूप टाकायची गरज नाही आहे. तर काही जण काय करतात, खूप सारं तूप टाकतात, ते अगदी असं लिक्विडसारखं होतं आणि मग ते म्हणतात हां आता बरोबर आहे. पण एवढं तूप टाकायची खरंच गरज नसते लाडूमध्ये. हे असा गोळा झाला तरी तुम्ही समजू शकता की हे भरपूर झालेलं आहे. तर आता हे मी बंद करून साईडला गार व्हायला ठेवून देते. तर पीठ आपलं व्यवस्थित भाजून झाल्यानंतर ते साईडला ठेवलं आहे गार होण्यासाठी. आणि इथे मिक्सरच्या भांड्यात मी जवळजवळ पावणे दोन वाट्या साखर घेतली, दोन विलायची टाकली आणि अगदी दोन चिमूट याच्यात मी मीठ टाकून घेतले, कारण कुठल्याही गोडाचा पदार्थ बनवताना यात मीठ टाकणं गरजेचं आहे. आणि छान हे असं मिक्सरला बारीक करून घेतलं आणि आपलं जे लाडूचं पीठ आहे ते अगदी गार व्हायला पाहिजे. गरम असताना यात साखर टाकू नका, नाहीतर लाडू छान होणार नाही. ते थोडी साखरेमुळं त्याला पाणी सुटेल, त्यामुळं ते पीठ अगदी थंड झाल्यावर आपण जी साखर मिक्सरमधून बारीक करून घेतली, पिठी साखर करून घेतली, ती आपल्याला या पिठात टाकायची आहे लाडूच्या आणि सगळीकडे एकसारखी लागेल अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची. आणि मिक्स करता करताच आपल्याला चेक करून पाहायचं आहे त्याचे हाताने असं मुठीत घेऊन की लाडू बनतायत की नाही. तर लाडू व्यवस्थित बनायला लागले तर समजायचं की आपलं पीठ व्यवस्थित झालेलं आहे. आणि जर नसेल बनत, थोडंसं मोकळं मोकळं होत असेल तर यातही या स्टेजला तुम्ही एखाद दोन चमचे तूप टाकू शकता, त्याने लगेच लाडू वळले जातील. तर तुम्ही ते पाहू शकता माझं जे पीठ आहे ते अगदी परफेक्ट झालं आणि लाडू देखील छान असा वळला गेला आहे. तर अशाच पद्धतीने मी जे बाकीचे लाडू आहेत ते करून घेते. तर माझे जे नाचणीचे लाडू आहेत ते मस्त असे तयार झालेत. वासही खूप छान येतो, कारण त्यात मी जे तूप टाकले ते पूर्णपणे गावरान तूप टाकले आणि ते घरी बनवलेले आहे, त्याच्यामुळे त्याची टेस्ट आणि स्मेल एक वेगळ्याच लेवलला असतो. तर खूप छान आहेत, खूप पटकन होतात. बेसनाच्या लाडूपेक्षा याला थोडीशी कमी मेहनत लागते. बेसनाचे लाडू जेव्हा आपण बेसन भाजतो तर त्याचे जास्ती प्रमाणात गाठी होतात, तर याच्यात एवढ्या अशा गाठी होत नाही, पीठ अगदी छान स्मूथ भाजलं जातं, त्रासही होत नाही आणि पटकन असे वळवून देखील होतात. तर मस्त होतात, तुम्ही देखील ट्राय करून पाहू शकता. तर नवन्याने एक लाडू खाल्ला देखील आहे मी बनवतानीच, तर कारण मी बनवत होते तेव्हाच तिला घेऊन आल्यानंतर मी ते बनवले, कारण ते पीठ व्यवस्थित थंड होऊ दिलं आणि मग त्यात साखर मिक्स केली. तर मी तिला आणायला जायच्या आधी ते सगळं प्रोसेस केली आणि तिला घेऊन आल्यानंतर साखर मिक्स करून लाडू केले. पाण्याचा आवाज येतोय, मशीनला कपडे लावलेत त्यामुळे, आणि साईडला कन्स्ट्रक्शनचा तर आवाज चालूच असतो नेहमीच. तर असा होता आजचा छोटासा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.